जय बाळूमामा मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर एक अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहे. आजच्या या स्पर्धात्मक जगात, आजच्या या धावपळीच्या काळात तरुण पिढीच्या मनात एक प्रश्न सतत घोळत राहतो. मला नोकरी कधी लागणार? हा प्रश्न रात्रंदिवस त्यांना झोप येऊ देत नाही. माझं चांगलं कधी होणार या विचाराने त्यांचं मन अस्वस्थ होतं. मी एवढा अभ्यास करतो, देवाचं नाम घेतो, मंदिरात जातो, तरी अडचणी का संपत नाहीत? या प्रश्नाचं उत्तर शोधत असतात. आणि मी तुम्हाला सांगतो, हा प्रश्न विचारणारा तरुण चुकीचा नाही आहे बरं का. कारण आजची परिस्थितीच अशी आहे. स्पर्धा प्रचंड आहे, अपेक्षा जास्त आहेत आणि संयम कमी झाला आहे. पण आपले बाळूमामा या सगळ्यांवर काय सांगतात हे आज आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, बाळूमामा नेहमी म्हणायचे, देव वेळ घेतो पण अन्याय करत नाही. हे वाक्य किती खोल आहे, किती सत्य आहे. आजच्या तरुणांना हे समजायला हवं की देवाची वेळ आणि आपली वेळ वेगवेगळी असते. आपल्याला वाटतं की आजच सगळं घडलं पाहिजे, उद्याच यश मिळालं पाहिजे, पण देव आपल्यासाठी योग्य वेळ निवडतो, योग्य क्षण निवडतो. बाळूमामांची कर्माची शिकवण अतिशय स्पष्ट आहे. ते सांगायचे, फक्त मागणं म्हणजे भक्ती नाही, तर कर्तव्य पार पाडणं हीच खरी भक्ती आहे. आज अनेक लोक म्हणतात, मी रोज देवळात जातो, रोज पूजा करतो, तरी देखील मला नोकरी लागत नाहीये. पण बाळूमामा त्यांना विचारायचे, तू रोज अभ्यास करतोस का? तू रोज स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करतोस का? तू आळसावर विजय मिळवतोस का? देव आशीर्वाद देतो, पण देव आळशी माणसाचं ओझं उचलत नाहीये. देव त्यालाच मदत करतो जो स्वतःला मदत करण्यासाठी तयार असतो. मित्रांनो, अभ्यास आणि श्रद्धा यांचा संगम म्हणजे यश. आज आपल्यासमोर अनेक उदाहरण आहेत. शेतकऱ्याचा मुलगा कष्टाने आणि बाळूमामांच्या आशीर्वादाने I A S अधिकारी झाला. गरीब घरातील मुलगा पोलीस भरती झाला. आई वडील शेतात राबतात आणि त्यांचा मुलगा मोठ्या पदावर पोहोचतो. तेव्हा विचार करा, त्यांच्याकडे काय वेगळं होतं का? त्यांच्याकडे पैसा नव्हता, मोठमोठ्या ओळखी नव्हत्या, साधन नव्हती, पण त्यांच्याकडे होते आई वडिलांचे आशीर्वाद, गुरूंवरती अढळ विश्वास आणि संत बाळूमामांवरती अतूट श्रद्धा. बाळूमामा म्हणतात, देव तुझ्या कपाळावर लिहिलेलं बदलतो, पण फक्त मेहनतीच्या शाईने. हे वाक्य आपण मनात कोरून ठेवलं पाहिजे. मित्रांनो, आता आपण समजून घेऊया की आजच्या तरुणांच्या डोक्यात काय ठेवलं पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे तक्रार नाही, तयारी करा. रडणं सोपं आहे, पण तयारी करणं कठीण आहे. देव रडणाऱ्याला नाही, तर तयारी करणाऱ्याला मदत करतो. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, वेळेचा आदर करा. बाळूमामा म्हणायचे, वेळेला जो ओळखतो त्याला वेळ कधीच हरवत नाहीये. मोबाईलवर वेळ घालवणं कमी करा, पुस्तकांवरती वेळ वाढवा.
मोबाईलवर वेळ घालवणं कमी करा, पुस्तकांवर वेळ वाढवा. आजच्या तरुणांचा मोबाईलशी असलेला संबंध चिंताजनक आहे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत मोबाईल हातात असतो. सोशल मीडियावर इतरांचं यश पाहून मन दुखावतं, पण स्वतःच्या यशासाठी मेहनत करत नाहीयेत. स्वतःला कमकुवत समजतात. तिसरी आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, आईवडिलांचं मन दुखावू नका. आज अनेक तरुण देवाला विचारतात, माझं का होत नाही? पण आईवडिलांना विचारत नाहीयेत, तुम्ही कसे आहात, तुम्हाला काय हवं आहे का? बाळूमामा अतिशय स्पष्टपणे सांगतात, आईवडिलांचा शाप लागला तर देवाचाही आशीर्वाद थांबतो. आई वडील आपल्यासाठी आयुष्यभर कष्ट घेतात, त्यांच्या स्वप्नांचा त्याग करतात, फक्त आपलं भलं व्हावं म्हणून. आणि आपण त्यांच्याशी कसं वागतो, त्यांच्या सल्ल्याची अवहेलना करतो, त्यांच्याशी रागाने बोलतो, हे योग्य नाही. मित्रांनो, आईवडिलांची सेवा म्हणजे साक्षात देवाची सेवा. चौथी गोष्ट म्हणजे संयम ठेवा. नोकरी आज लागली नाही म्हणून आयुष्य संपलं असं नाहीये. संत बाळूमामा म्हणायचे, देव उशीर करतो पण योग्य ठिकाणीच पोहोचतो. आपल्याला वाटतं की आपल्याच सोबत अन्याय होतोय, आपल्यालाच यश मिळत नाहीये. पण विचार करा, कदाचित देव आपल्याला ज्या नोकरीसाठी तयार करतोय ती अजून आलेली नाहीये. कदाचित आपण ज्या कंपनीत अर्ज केला आहे तो आपल्यासाठी योग्य नव्हता. आपल्यासाठी काहीतरी मोठं आणि काहीतरी चांगलं देण्याचा प्रयत्न करत आहे. पाचवी गोष्ट म्हणजे मित्रांनो, श्रद्धा व्यवहारात दाखवा. फक्त फोटोला हार घालणं, आरती करणं एवढीच श्रद्धा नाहीये. संतांच्या विचारावर चालणं, त्यांच्या शिकवणींना आचरणात आणणं ही खरी श्रद्धा आहे. आता प्रश्न येतो की बाळूमामांचा आशीर्वाद कसा मिळतो? मित्रांनो, लक्ष द्या. सकाळी उठून दोन मिनिटं मनापासून नामस्मरण करा. माझ्या सुखात आणि दुःखात कायम तुम्ही माझ्या सोबत राहा. माझ्याकडून काही चूक भूल झाली असेल तर क्षमा असावी असं बाळूमामांकडे मागणं टाका. अभ्यास करताना बाळूमामा माझ्या मदतीला या, माझं लक्ष एकंदरीत माझ्या अभ्यासावरतीच लागू दे असा विश्वास आणि अशी गोष्ट बाळूमामांसमोर मांडा. परीक्षेच्या हॉलमध्ये जाण्यापूर्वी त्यांचं स्मरण करा. खोटं बोलू नका, मेहनत कधी सोडू नका. कितीही अडचणी आल्या तरी सत्याचा मार्ग सोडू नका. आई वडिलांची सेवा करा, त्यांच्याशी प्रेमाने बोला. बाळूमामा म्हणतात, जो प्रामाणिक आहे त्याच्या पाठीशी मी उभा आहे. हा विश्वास ठेवा आणि पहा चमत्कार कसा घडतो. आज परीक्षेत कमी गुण मिळाले, आज इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्ट झाला नाही म्हणून स्वतःला दोष देऊ नका. आज नोकरी लागली नाही म्हणून देवाला रागवू नका. कदाचित देव तुम्हाला म्हणतोय, थोडा अजून तयार हो बाळा, कारण मी तुला मोठ्या जागेसाठी तयार करतोय. मी तुला लहानसं यश नाही तर मोठं यश देण्याचा प्रयत्न करतोय. आजचा हा संघर्ष उद्याच्या विजयाची तयारी आहे. प्रत्येक अपयशात एक धडा आहे.
प्रत्येक नकारामध्ये एक संदेश आहे आणि तो आपण समजून घेतला पाहिजे. संत बाळूमामा म्हणायचे, माझे प्रत्येकाकडे लक्ष असते. त्यांना तुमच्यावरती विश्वास आहे. त्यांना माहीत आहे की तुमच्यात क्षमता आहे, तुमच्यात शक्ती आहे. फक्त तुम्हाला तुमच्यावर विश्वास ठेवायचा आहे. बाळूमामांवरती विश्वास ठेवा, स्वतःवरती विश्वास ठेवा आणि मेहनत कधीच सोडू नका. एक दिवस नक्कीच येईल जेव्हा तुम्ही तुमच्या आईवडिलांच्या डोळ्यात अभिमानाचे अश्रू पाहाल. एक दिवस नक्की येईल जेव्हा तुम्ही म्हणाल, बाळूमामांच्या आशीर्वादाने माझं भलं झालं. त्या दिवसाची वाट पाहत राहू नका, त्या दिवसाला घडवून आणा. आजपासून, या क्षणापासून तुमच्या आयुष्यात बदल घडवून आणा. श्रद्धा, मेहनत आणि संयम या तीन गोष्टी तुमच्या आयुष्यात आणा आणि पहा बाळूमामा तुमच्यासाठी किती मोठे द्वार उघडतात. शेवटी मित्रांनो, एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा, तुमच्या प्रत्येक स्वप्नाला पंख लाभोत, तुमच्या प्रत्येक प्रयत्नाला यश मिळो, तुमच्या आईवडिलांच्या डोळ्यात अभिमानाचे अश्रू येवोत आणि बाळूमामांचा तुम्हाला कायमस्वरूपी आशीर्वाद मिळो, हीच संत सद्गुरू बाळूमामांच्या चरणी प्रार्थना करतो. व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर आत्ताच आपल्या बोल गड्या मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाता जाता कमेंटमध्ये जय बाळूमामा लिहायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.